ही बघा, एवढी भाजी काढली आहे. अक्षरशः. हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी Satish Londhe, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मी आता अशा ठिकाणी जाणार आहे ज्या ठिकाणी रानटी भाजीचा पुरा डोंगरच आहे. हा बघा, आता पाऊस चालू झाला इकडे. हा बघा, पूर्ण हिरवागार झाला आहे पुरा. बघा, हे बघा, पूर्ण हिरवागार झाला आहे. तर ह्या ठिकाणी असा एक डोंगर आहे की तिथे एक रानभाजी होते. ती पूर्ण म्हणजे पुरा डोंगर पुरा तिचा असतो. तिकडे खूप तो झाड असतो त्या भाजीचा. आपण त्या ठिकाणी भाजी आणायला जाणार आहोत. तुम्हाला दाखवतो नेमकी ती कोणती भाजी आहे आणि ती भाजी कशी दिसते वगैरे. तर चला माझ्यासोबत आपण त्या डोंगरावर जाऊया आणि ती भाजी कुठे आहे ते आपण बघूया. चला. 2-3 महिन्यापूर्वी या साईडला ना पूर्ण वनवा लागलेला वनवा. तर पूर्ण गवत होता इकडे. लोकांनी झाडं लावलेली, काजू लावलेले, काय कोणी चिकू लावलेले, तर पूर्ण पूर्ण जळून खाक झाले. हा बघा, हा जो पूर्ण परिसर आहे ना तो पूर्ण पेटलेला आहे, पूर्ण पूर्ण पेटलेला आहे हा. पूर्वी ह्या साईडला लोक खूप शेतं करायची इकडे समोर. ज्यावेळेला आम्हीसुद्धा लहान होतो तेव्हासुद्धा आम्हीसुद्धा इकडे भात करायचो. इथून आम्ही भात घरी घेऊन जायचो डोक्यावरती. पण आता लोकं सुधारली, लोकं आता मुंबईला गेली, त्यामुळे लोकांनी पूर्ण शेती करायची सोडून दिली आहे इकडे. आता पाऊस पडला त्यामुळे निसर्ग एकदम पुरा हिरवागार झाला आहे. त्यातूनच निसर्गामध्ये एक झाड झाला आहे छोटासा फूल. तो फूल किती सुंदर दिसतो बघा, तुम्हाला दाखवतो. फूल किती सुंदर फूल दिसतो एकदम. हा बघा, दुसरा फूल आहे तसाच. अशी इथे भरपूर झाड फुलं आहेत. हा बघा, एक इथे फूल झालं आहे. बघा बघा, हे हा पूर्ण पूर्ण पहिले लोक लोक शेती करायची पूर्ण. हे जे आहेत ना शेतं, भात शेती, इथे पूर्ण भात शेती करायची. आपण ज्या ठिकाणी उभा आहोत त्या ठिकाणी सुद्धा लोक भात नाचणी करायची. इथे इथे नाचणी करायची. हा पूर्ण परिसर लोकं करायची. आता गेल्या 5 ते 6 वर्षापासून लोकांनी सर्व भात शेती करणं सोडून दिले इकडे. त्यातली बहुतेकशी लोकं मुंबईला गेले आहेत. काही लोकांनी तर डुकरं, माकडं यांच्या त्रासामुळे भात शेती करणं सोडून दिले आहे. माझ्या काकाने ना इथे एक चिकू लावलेला, चिकू झाड बघा हा समोर, तो सुद्धा पेटून मेलेला आहे, पुरा जळून खाक झाला आहे. तुम्हाला दाखवतो झाड तो. हा बघा, हा तो चिकू झाड, त्यावरती पूर्ण चिकू व्हायचे. हे बघा, पूर्ण जळून खाक झालं आहे वनव्यामुळे. अशी खूप साऱ्या लोकांचे इकडे नुकसान झाले आहेत. तर चला आपण आता ती भाजी आणायला जाऊया. माझ्या आई बाबा तिकडे गेले आहेतच ऑलरेडी, आपण सुद्धा आता तिकडे जाऊया भाजी आणायला. हा बघा, आपण आलो आहेत ना तिकडे एक मस्त फुलांचा हा बघा बांध कसला फुलाने पुरा भरला इकडे. हे बघा, हे बघा, आणि हीच ती भाजी आहे. हे बघा, ही जी भाजी आहे ना, ही भाजी, ही बघा, ही भाजी, हीच ती भाजी आपण न्यायला आलो आहोत. तिचं नाव आहे चावरा. आम्ही तिला चावरा बोलतो. हे बघा, अक्षरशः एकदम फुलाने ना खूप सुंदर दिसतोय हा परिसर. बघा, हीच ती भाजी आहे, चावऱ्याची भाजी. हे बघा, हे बघा, पूर्ण फुलाने पूर्ण भरलं आहे बघा अक्षरशः.
बारीक आहे, मोठा झाला.
हे बघा, हे बघा, ही तीच भाजी आहे.
बारीक आहे.
आपण आता जिथे आलो आहोत ना, तो भाग पूर्ण त्या भाजीचा आहे, फोडशीचा. काही लोक त्या फोडशी बोलतात, काही लोक त्या चावरा म्हणतात.
आर्मी सावरा सावरा.
काय चावरा? हे बघा, माझे बाबा आहे तिथे भाजी उपत हे करतात, ते बघा काढतायत. अक्षरशः इथे पूर्ण भाजीचा असतो. अजून थोडी भाजी कमी झाली आहे, कमी. ते बघा, वरती पण तिथे भाजी आहे. यांच्यामध्ये पण दोन प्रकार असतात. हा बघा, ही जी पातळ पान आहे ना, पातळ पान तो चावऱ्याचा आहे, तो आपण खातो. आणि ही जी जाडी पान आहे ती भाजी दुसरी आहे, ती भाजी आपण खात नाही, आपण फक्त ही भाजी खातो. हे बघा, हा बघा, हा झाड आहे तो. हे बघा, हे बघा, हे पूर्ण ती भाजीच आहे, तीच भाजी. हे बघा, ही जी जाड्या पान आहे ना, जाडा पान, हे बघा, हा तो आपण खात नाही. चला अजून पुढे. हे बघा, ही तीच भाजी आहे. हा परिसर पूर्ण ती भाजीचा आहे. हे बघा, हे बघा, ही पूर्ण तीच भाजी आहे इकडे. हे बघा, ही हा ते अजून एक तिसरा एक, हे बघा, हा एक पान वेगळा आहे, हा पण पातळ पान आहे पूर्ण, तो सुद्धा आपण घ्यायचा नाही. हे बघा, हा एक पातळ पान आहे वेगळा आणि हा वेगळा पान आहे. हे बघा, हे बघा, ही भाजी आपल्याला खायची आहे. हे बघा, हा एक पान आहे ना, हे बघा, हा असा पान असतो याचा, तो आपल्याला खायचा आहे. हे बघा, हा सुद्धा इथे बनवायला लागला होता, इकडे पण, इकडे सुद्धा. हे बघा, काही लोकांनी इकडे काजू लावले. हे बघा, हे बघा काजू, हे काजू लावलेले, अक्षरशः ते जळून खाक झाले आहेत, पण त्यांची बुंदा त्यांचा आता जरा परत पाळला आहे परत. हा बघा, हा बुंदा त्याच्या परत पाळला आहे. आणि हा बघा, हा वरतून पुरा जळून खाक झाला आहे. हे बघा, इकडे बघा, इकडे एक गवत, इकडे किती पातळ गवत झालं आहे ह्या वनव्यामुळे. हे बघा, भले मोठे काजू पेटून गेलेत. हा बघा, हा सुद्धा काजू पेटला आहे इकडे. हा बघा, हा सुद्धा काजू पेटलेला आहे.
लॉकडाऊनमध्ये ज्यावेळी मुंबईकर सगळे गावी आले होते त्यावेळी इकडे भरपूर लोकं यायचे भाजी न्यायला, हीच भाजी न्यायला. खूप लोकांनी भाजी खाल्ली ही. काय काही तर 10-10 12-12 जणी एकदम यायच्या भाजी नेण्यासाठी आणि डेली यायच्या, डेली भाजी खायचे. तिच्यामध्ये बारीक बारीक सुकट टाकले तर खूप भारी मस्त भाजी होते, अगदी खावीशी वाटते. आपण जशी कांद्याची पात करतो, कांद्याच्या पातीची भाजी तशी भाजी सेम लागते खायला, एकदम चविष्ट भाजी. तुमच्या गावात ह्या भाजीला काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा मला. चला आपण पण ती भाजी आता काढूया. बाबा आहे तिकडे, आपण पण जाऊया भाजी काढण्यासाठी. ही बघा एवढी भाजी काढली आहे. आमची भाजी काढून झाली आहे. पण एक वैशिष्ट्य आहे भाजीचं, ती भाजीची खाज लागते भरपूर. आपण जर काढली ना तर आपल्या हाताला, आपण जर कुठे अंगाला कुठे जर टच केला त्या तो हात, तिकडे खाज लागते भरपूर त्या भाजीची. काढता वेळी जरा जपून काढायला लागते, नाही तर लगेच तो भाग धुवून काढायला लागतो आपला जिकडे हात लागेल तिकडे. कारण की मला तर कानाला लागले, मला कानाला खाज लागले इकडे, असं आहे. चला आता आपण घरी जाऊया, तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. बघा माझा कसा एकदम फुलांनी फुलांनी मस्त नटून गेला इकडे. हे बघा, हे बघा पूर्ण फुलं आहेत इकडे. हे बघा तीच फुलं आहेत ती, बघा तीच भाजी आहे. म्हणजे हा संपूर्ण परिसर, हा जो संपूर्ण परिसर आहे तो पूर्ण त्या भाजीचा आहे. अजून लहान भाजी आहे, थोड्या दिवसांनी भाजी थोडी थोडी अजून थोडी मोठी होते. ही बघा, ही बघा, ही सगळी तीच भाजी आहे. ही बघा, हे बघा, हा सगळी ही तीच सगळी भाजी आहे. ही बघा, हा पूर्ण आहे ना, पूर्ण तीच भाजी आहे सर्व. हे बघा फुले, हे बघा.